Number one Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे मानेगावमधून. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राज्यासह देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. मानेगावमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ तसेच मावळे यांची वेशभूषा करून मानेगाव विद्यालयाच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांनी सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले. प्रमुख आकर्षण भवानी माता शिवाजी महाराजांना प्रसन्न झालेली व त्यांना तलवार भेट दिलेली याचे सादरीकरण करण्यात आले. तसेच प्रतापगडावरील अफजल खानाची भेट याचेही सादरीकरण करण्यात आले. मिरवणुकीसाठी घोडे व उंट आणण्यात आले होते. महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली.